नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mahesh Mali MM. मी काही दिवसांच्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता, बांधकाम कामगार, त्यात मिळालेली भांडी आणि पेटी, त्यात मिळालेलं साहित्य काय काय आहे त्याबद्दल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता माझ्या चॅनलवरती. आणि त्यात तुम्ही सर्वांनी त्या व्हिडिओला खूप असं प्रतिसाद दिला. जवळजवळ 4,10,000पर्यंत त्याला व्ह्यू आलेत. अजूनही व्हिडिओ ते चालत आहे. तर त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी खूप खूप मनापासून आभारी आहे. पण 4 लाख लोकांनी व्हिडिओ बघितला, पण सबस्क्राईब मात्र खूपच कमी लोकांनी केला आहे. तर प्लीज सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब तेवढं चॅनल नक्की करा. तर आजचा व्हिडिओ यासाठी आहे की बऱ्याच जणांनी त्यात कमेंट केल्या होत्या की तुमच्याकडं पाहून आणि तुमचं घर पाहून असं वाटत नाही की तुम्ही बांधकाम कामगार योजनेचा लाभार्थी असाल किंवा तुम्ही या योजनेसाठी लाभ आहात असं वाटत नाही, असं बऱ्याच जणांनी म्हणले, किंवा तुम्ही खरंच बांधकाम कामगार आहात का, आणि अशा अनेक काहीतरी कमेंट आल्या त्या की आम्ही फॉर्म भरला आहे, आम्हाला अजून भांडी मिळाली नाहीत, पेटी भेटली नाहीत, असं अनेक काय काय लोकांच्या बरेच कमेंट आल्या त्या. त्याविषयी मी माहिती देणार आहे आज की मी फॉर्म कधी भरला होता, कधी मला भांडी भेटली आणि काय कसं भेटलं, कशी प्रोसेस होती, काय काय किती पैसे भरले, हे सगळे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर माझ्या चुलत भावाच्या ओळखीचा जतमध्ये एक मित्र होता, तो हा बांधकाम कामगाराचा फॉर्म वगैरे भरत होता. मग मी पण त्यांच्याकडूनच जतमधनं फॉर्म भरून घेतला आहे. माझा तालुका जत आहे, जिल्हा सांगली आहे, मी सांगली जिल्ह्यातून येतो आहे. तर आम्ही त्यांच्याकडे मी डॉक्युमेंट पाठवली ती 31 ऑगस्टला. मी आधार कार्ड तेवढंच पाठवलं, आधार कार्डाचे फोटो, आणि ज्यांचे कोणाचे तुम्हाला नावं लावायचे आहेत तर त्यांचे तुम्ही नावं लावू शकता. मग त्यांचे त्यांचे सर्वांचे आधार कार्ड पाठवावं लागतील. मग मी आधार कार्ड तेवढं पाठवले होते. मग आधार कार्ड मी 31 ऑगस्टला पाठवले होते. त्यानंतर ना 31 ऑगस्टला आधार कार्ड वगैरे पाठवल्यावर मला 7 सप्टेंबरला त्या ठिकाणी कॉल आला की OTPसाठी. तर त्यांचा OTPसाठी कॉल येतो आणि कॉल आपल्याला जो OTP येतो तो त्यांना कॉलवरती OTP सांगायचा असतो आणि ते OTP सांगितल्यावर मग आपला फॉर्म भरला जातो. म्हणजे आपली फी प्राप्त झाली आहे, आपला नवीन नोंदणी क्रमांक हा हा या अशा प्रकारचा मेसेज होतो. मग तिथून आपला फॉर्म भरला असा भरला जातो, म्हणजे त्यावेळेला आपला फॉर्म कन्फर्म केला जातो. मग तो मेसेज मला 7 सप्टेंबरला आला होता. 7 सप्टेंबरला तो मेसेज आला.
7 सप्टेंबर 2024मध्ये मला मेसेज आला होता आणि मी डॉक्युमेंट पाठवले होते ऑगस्ट 2024ला. म्हणजे बराच वेळ लागतो यात. काय तुम्हाला वाटतं की लगेचच भेटतात, आम्ही 2 महिने झालं फॉर्म भरला आहे, आम्हाला अजून भेटले नाही, असेच बऱ्याच जणांचे मेसेज आले होते. आम्ही वर्ष झालं भरला आहे, आम्हाला अजून कायच भेटलं नाही. तर यात भरपूर वेळसुद्धा लागू शकतो. काय काय जणांचं लगेच होऊ शकतं, काय काय जणांना वेळसुद्धा लागू शकतोय. तर मी सुद्धा 31 ऑगस्ट 2024ला बघा मी डॉक्युमेंट पाठवली होती. 7 ऑगस्ट 2024ला मला त्या ठिकाणी तुमचं फॉर्म आणि फी प्राप्तीचा मेसेज आला होता. त्यानंतर मला भांडी भेटायला बघा, भांडी मला 24 एप्रिल 2025मध्ये मला भांडी भेटण्यासाठी मेसेज आला. आणि हे सर्व मी ज्यांच्याकडे फॉर्म भरला आहे तेच या सगळ्यांची माहिती देतात. म्हणजे त्यांच्याकडे आपला माझा नंबर सेव्ह होता, त्यांचा व्हॉट्सअपला ग्रुप पण आहे. त्यांनी प्रत्येक वेळी अपडेट देत राहतात की या या वेळेला तुमचं फॉर्म भरायचा आहे, या या वेळेला भांडी भेटतील, या या वेळेला. ते भांडी भेटायच्या अगोदर पण एकदा तुमचा हे करतात, तुमचा थंब उठवून घेत असतात. तर ते थंबासाठी मला बघा 10 एप्रिलला बोलवतं. 10 एप्रिल दिवशी माझा थंब आणि तिथं फोटो वगैरे काढून घेतात तुमचा, म्हणजे भांडी आणि पेटीसोबत तिथं फोटो काढून घेतात. 10 एप्रिलला माझा फोटो काढून घेतला, 10 एप्रिल 2025ला तिथं फोटो वगैरे काढून घेतला आणि त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला अपडेट देऊ किंवा आम्ही कॉल करू, ज्या दिवशी भांडी भेटतील त्या दिवशी तुम्ही, आम्ही सांगतो त्या ठिकाणी या, त्या ठिकाणी तुम्हाला भांडी आणि पेटी भेटतील, हे ते सांगतात त्यांनी. मग त्यानंतर ना मला 24 एप्रिल 2025ला कॉल आला की भांडी न्यासाठी तुम्ही या म्हणून. मग मी 24 एप्रिलला भांडी न्यासाठी जतमध्ये गेलतो बघा. 24 एप्रिलला मला भांडी भेटली. त्या ठिकाणी तिथे गेल्यावर पण मला त्या दिवशी फक्त भांडीच भेटली, पेटी काय भेटली नाही. कारण पेट्यांचं शॉर्टेज आहे. त्यांनी सांगितलं तसं की पेट्यांचं थोडंसं शॉर्टेज आहे, आपण तुम्हाला आता सध्या भांडी देणार आहोत आणि पेटी नंतरनं भेटेल. तर पेटी मला त्यावेळेला भेटली नाही. पेटी मला भेटली 4 मे 2025ला पेटी भेटली होती. थोड्या आठवडाभराने 8-10 दिवसांनी परत मला पेटी भेटली. तर काय काय जणांना भांडी अगोदर भेटतात, काय काय जणांना पेटी अगोदर भेटतात, पेटी नंतर ना भेटू शकते किंवा भांडी नंतर ना, किंवा काय काय जणांना दोन्ही सोबतसुद्धा भेटलेत. पण मला मात्र मागं पुढं झालं, भांडी अगोदर भेटली आणि पेटी नंतर ना 8-10 दिवसांनी भेटली, पण मला दोन्ही भेटलेत. आणि ह्यासाठी थोडेफार पैसेसुद्धा द्यावं लागतात. म्हणजे ते जर सांगलीतून भांडी पेटी आणतात, मग त्याचा थोडासा खर्च वगैरे असतो, म्हणून त्याने थोडेसे पैसेसुद्धा घेतात तिथं, त्यांचा खर्च वगैरे इकडं तिकडं फॉर्म भरतानासुद्धा थोडेफार पैसे घेतात. ते मी पैसे काय तुम्हाला मी सांगू शकणार नाही व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे मला 24 एप्रिलला भांडी आणि 4 मेला पेटी भेटली. आणि अनेकांनी कमेंट केली होती की हे काय खोटं आहे, ह्यात काय भेटतच नाही, हे काय भांडी बिंडी असलं काय भेटतच नसतं, हे खोटे, तुम्ही काय तर खोटी माहिती दाखवायला लागलाय. तर त्यांना मला सांगायचं की मी खोटी माहिती कशाला देईल की किंवा मी माझ्या घरातली भांडी थोडीच मी दाखवणार आहे. तर हे खरंच आहे, हे खरंच भेटतं. आणि यात अजूनसुद्धा बरेच जे शिक्षण वगैरे घेतात त्यांनासुद्धा स्कॉलरशिप म्हणून स्कॉलरशिप बी भेटते, त्यासाठी सुद्धा फायदा आहे. त्यानंतर ना अजून बरेचसे जे लाभ आहेत त्याविषयी मी तुम्हाला एकदा माहिती देईन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि याचे बरेच फायदे आहेत. तर ज्यांनी कोणी फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. तुम्ही पण थोडीफार चौकशी करा, तिथे कुठंतरी तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी वगैरे भरत असतील फॉर्म. आणि ऑनलाईन फॉर्म भरायचा एक विचार होता मला. ऑनलाईन मी पण एकदा ट्राय केलं होतं मोबाईलवरती भरायला, पण ऑनलाईन थोडंसं काहीतरी नाही जमलं मला. पण ते जरा डॉक्युमेंट काहीतरी मागतात, ते डॉक्युमेंट आपल्याकडे उपलब्ध नसतात. जसं की बांधकाम या कामगाराचा एजंटचा काहीतरी असं किती दिवस झालं काम काम करतास, काय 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 बरेचसं तिथं माहिती भरावं लागते. ते काय मला तिथं जमलं नाही, त्यामुळे मी डायरेक्ट थोडक्यात एजंटच म्हणा, एजंटतर्फेच मी सगळं करून घेतलं आहे. आणि थोडेफार पैसे जातात, जास्त जात नाहीत पैसे. आणि तेवढे पैसे भरलेत आणि भेटून जातात भांडी पेटी, काही अडचण नाही, भेटतात, हे सगळं खरं आहे. आणि कोणाकोणा म्हणतात की काय भेटत नाही काय नाही वगैरे. आणि भांड्यांची वगैरे सुद्धा क्वालिटी चांगली आहे, सगळं चांगलं आहे. आणि तुम्हाला एकदा दाखवतो मी ते. मग एक जण म्हणला होता की हे खोटं आहे, हे काय खरं नाही, तर मी तुम्हाला दाखवतो की हे खरंच आहे की तुम्हाला त्याच्यावर त्या वस्तूंवरती लोभसुद्धा येतो बांधकाम कामगाराचा, ते पण मी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला विश्वास बसेल की खरं आहे का खोटं आहे. ते लोभसुद्धा आहे, तुम्हाला मी तो लोभसुद्धा दाखवतो.
आणि या ठिकाणी तुम्ही हा पाहू शकताय बॉक्स भेटलेला आहे, याच्यावरती सरळ सरळ लिहिले बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. हा बॉक्स आहे बघा. आणि ह्यात तुम्हाला भेटलेले हे सगळं जे जे काय काय साहित्य भेटलंय या ठिकाणी तुम्हाला 17 साहित्य भेटतात, 17 प्रकारचे. आणि त्या ज्या वस्तू भेटल्या त्या वस्तूंचे नाव आहेत आणि ती किती क्वांटिटी आहे ते क्वांटिटीसुद्धा दिलेली आहेत बघा. स्टेनलेस स्टील बिग प्लेट्स 4 पीस, असं सगळे जेवढे काय काय भेटले ते या बॉक्सच्या वरतीच तुम्हाला दिलेलं असतं. हे बघा, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे.
एवढ्या सगळ्या वस्तू दिलेल्या असतात आणि इकडे त्याची क्वांटिटीसुद्धा असते, किती प्रकारात आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे बघा. टोटल या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय 30 वस्तू भेटतात. टोटल 30 वस्तू आहेत आणि काय काय आहे ते तुम्ही बघू शकताय. पाहू शकताय काय काय भेटले. ह्या सर्व वस्तू या ठिकाणी भेटलेल्या आहेत बरं का. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता या वस्तू भेटलेल्या आहेत. या सगळ्या वस्तू भेटल्यात आणि इकडे त्याच्या किती क्वांटिटी आहेत ते सुद्धा इकडे दिलेले आहेत बघा. तर अशा प्रकारे बॉक्स असतोय आणि तुम्हाला मी भांडी दाखवले आहेत, त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ बघा, ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर त्यात मी भांडी कशा प्रकारचे आहेत ते दाखवलेत. आणि या साईडला इकडे पेटीसुद्धा दिलेली ठेवली आहे बघा, मी वरती ठेवली आहे पोटमाळ्यावरती. आणि हे पेटी आहे आणि या पेटीत सगळं साहित्य आहे.
आणि इथे बघा या पेटीत भेटलेलं साहित्य सुद्धा आहे. पेटीत बघा ही चटई भेटली, याच्यावर सुद्धा लिहिले बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विकास व कल्याण ही चटईवर लिहिले. त्यानंतर ना ही बॉटल आहे, ह्याच्यावर पण स्टिकर आहे बघा. तुम्हाला वाटतंय खोटं आहे काय, खरं नाही भेटत. आणि या ठिकाणी टॉर्च सुद्धा भेटला आहे बघा, याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि काय काय म्हणतो ते की काय भेटत नाही, खोटं असते वगैरे. आणि पेट्या यातलं साहित्य आहे बघा, पाहू शकता डबा वगैरे सगळं साहित्य आहे. बरेच जण म्हणत होते की नाही काय भेटत. इथं हेल्मेटसुद्धा आहे, हे सेफ्टी बेल्ट आहे, हे ॲप्रॉन वगैरे. मी काय माझ्या घरात वस्तू आणून कशाला मी ठेवून या न लागणाऱ्या वस्तू, या हेल्मेट म्हणा, सेफ्टी बेल्ट, हे शूज पण भेटले बघा, यात शूज पण आहे हे. तर या मी या कशाला मी आणून ठेवेन काय, किंवा मी खोटं उगाच कशाला दाखवीन. या शूजच्या बॉक्सवर सुद्धा दिले बघा हे बांधकाम कामगाराचं हे लोगो. तर मी एक जण म्हणत होता खोटं आहे हे सगळं, काय भेटत नाही. तर मी खोटं नाही दाखवत भावानो, खरं खरं जे भेटले तेच दाखवतोय आणि भेटतं. आणि तुम्ही पण याचा नक्की लाभ घ्या. तर आत्ताच तुम्ही बघितलं की साहित्य वगैरे भेटलेलं तुम्हाला मी दाखवलं, म्हणजे तुम्हाला विश्वास पटेल की हे खरंच भेटतं. आणि एकाने अशी पण कमेंट केली होती की खरे काम बांधकाम कामगार राहिले बाजूला आणि याचा लाभ दुसरेच कोणतरी घेत आहेत. तर दादा असं नाही, घर बांधण्यासाठी किंवा बांधकाम करण्यासाठी जेवढे काही मजूर लागतात, जेवढे काही कारागीर लागत असतात, ते सगळे याचा लाभ घेऊ शकतात. फक्त गवंडी जे बांधकाम करतात गवंडी त्यांनाच भेटतो असं काही नाही. जे घर बांधण्यासाठी जेवढे काही, मग त्यात वेल्डर, फिटर, त्यानंतर ना सुतार काम करणारे, त्यानंतर ना गवंडी काम, त्यानंतर सेंटरिंगवाले, असे बरेच कारागीर आहेत जे घर बांधण्यासाठी लागतात.
ते सर्वजण ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. फक्त गवंडीच घेतात असं काही नाही, सर्वांना याचा लाभ भेटत असतो आणि याचा लाभ सर्वांनाच भेटतो, त्याबद्दल काही शंकाच नाही. अजून काय तुमच्या जर शंका असतील तर नक्की कमेंट करा, मी त्या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन मी. तर मला वाटतं मी आता बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. अजून पण काय तुमच्या प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, तर तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी नक्की देईन. प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. मी काय सर्वांना लाभ भेटत असतो, मी पण गरीबच कुटुंबातला आहे. तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून काय तुमच्या शंका असतील तर विचारा, अजून मी माहिती देत राहीन. आणि चला तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.